महाराष्ट्रात सापडला जगभरात थैमान घालणाऱ्या जीवघेण्या आजाराचा पहिला रुग्ण. राज्याच्या आरोग्य विभागाचं आणि सर्वसामान्यांचंही टेन्शन वाढवणारी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. धुळे जिल्ह्यात महाराष्ट्रातील पहिला मंकीपॉक्सचा रुग्ण आढळून आल्याने आरोग्य यंत्रणा हाय अलर्ट मोडवर आलेली आहे. हा रुग्ण सौदी अरेबियातून धुळ्यात आला. त्वचेसंबंधित त्रास जाणवू लागल्याने त्याला तातडीने धुळे शहरातील एका सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे या रुग्णाच्या तीन रक्त चाचण्या करण्यात आल्या. या चाचण्यांच्या अहवालातून त्याला मंकीपॉक्सची लागण झाल्याचे निष्पन्न झाले. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित रुग्ण दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सौदी अरेबियातून धुळ्यात आला. मात्र त्यानंतर त्वचेसंबंधित त्रास जाणवू लागल्याने त्याला धुळ्यातील भाऊसाहेब हिरे रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुण्यातील एन आय ए प्रयोगशाळेने या चाचण्यांचा अहवाल दिल्यानंतर त्याला मंकीपॉक्सची लागण झाल्याचे निष्पन्न झाले. या रुग्णाच्या संपर्कात आलेल्या दोघांनाही अहवाल निगेटिव्ह आल्याने आरोग्य यंत्रणेला मोठा दिलासा मिळालेला आहे. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार मंकीपॉक्स संक्रमित रुग्णाची प्रकृती स्थिर आहे. मंकीपॉक्स साथ जगभरात सुरू आहे. मात्र दोन हजार बावीस मधील सुरुवातीच्या महामारीप्रमाणे सध्या ही साथ थैमान घालत नसून नियंत्रणात असली तरीही रुग्णसंख्या ही चिंतेत टाकणारी आहे. ही साथ सुरू झाली मे दोन हजार बावीस मध्ये आणि आजपर्यंत एकशे बावीस देशांमध्ये एक लाखांहून अधिक प्रकरणे नोंदवली गेलेली आहेत. विशेषतः आफ्रिकेत Democratic Republic of Congo D R C मध्ये मंकीपॉक्सने बाधितांची संख्या वाढत आहे. दोन हजार तेवीस दोन हजार पंचवीस दरम्यान एकोणतीस हजाराहून अधिक रुग्ण आफ्रिकेत सापडलेले असून यापैकी आठशे रुग्णहून अधिक जणांचा मृत्यू झालेला आहे. या विषाणूचा संसर्ग झाल्यानंतर मृत्यूदर सुमारे तीन टक्के इतका आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये जगभरात एकोणसाठ देशांमध्ये सात हजार तीनशे ऐंशी नवीन प्रकरणे समोर आलेली असून पंधरा मृत्यू नोंदवलेले गेले आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.